नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता नववी मधील इतिहास व राज्यशास्त्र विषयामधील इतिहासातील पाठ पाचवा शैक्षणिक वाटचाल. या ठिकाणी तुम्ही लोगो बघत आहात सर्व शिक्षण अभियानाचा. या हा लोगो कशाबद्दल आहे तर जनतेमध्ये जागृती निर्माण करणे की शिक्षणाचे महत्त्व हे अधोरेखित करण्यासाठी आणि शासन स्तरावर जो राईट टू एज्युकेशन म्हणून कायदा पास झालता. राईट टू एज्युकेशन म्हणजे काय? शिक्षणाचा हक्क. वयोगट सहा ते वयोगट चौदा मधील सर्व मुलांना शिक्षणाचा हक्क आहे. त्यांना या शिक्षणापासून कोणीही अडवू शकत नाही. कोणी तसा प्रयत्न केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करता येते. मुलांच्या पा-, पालकांवरही ही तुम्ही कारवाई करू शकता. तर विद्यार्थ्यांनो, हा पाठाचं शीर्षक आहे शैक्षणिक वाटचाल. म्हणजे काय वाटचाल म्हणजे काय तर प्रवास. शैक्षणिक म्हणजे शिक्षणाशी संबंधित. भारत एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला. तत्पूर्वी ब्रिटिशांचे राज्य होते आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ते आतापर्यंत दोन हजार वीस पर्यंत जे जे काही शिक्षण क्षेत्रात बदल झाले ते आपण या पाठामध्ये अभ्यास, अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या पाठामध्ये आपण पाहणार आहोत प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, त्याच्यामध्ये जे आयोग नेमले गेले त्यांची उद्दिष्टे काय होती, उच्च शिक्षण आणि स्वातंत्र्योत्तर कालखंडातील शिक्षण, त्याचबरोबर एनसीईआरटी. हे आपण पहिल्या पार्टमध्ये, व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये हे सर्व पाहणार आहोत. उर्वरित जो भाग आहे तो आपण पार्ट टू मध्ये पाहणार आहोत. पाठ मोठा असल्या कारणाने मी त्याचे दोन पार्ट केलेले आहेत. भारतीय शिक्षण व्यवस्थेतील मुख्य टप्पे, योजना यांचा थोडक्यात आढावा या पाठात आपण घेणार आहोत. प्राथमिक, माध्यमिक, उच्च शिक्षण यांचा विचार यात केलेला आहे. याच्या जोडीला भारतातील काही प्रातिनिधिक क्षेत्रातील संशोधन संस्थांचा आढावा घेतलेला आहे. पार्ट टू मध्ये सर्व संशोधन क्षेत्राचा आढावा आपण घेणार आहोत. संशोधन एखाद्या क्षेत्रात संशोधन होण्यासाठी भारत सरकारने प्रयत्न केले, म्हणजे विज्ञानामध्ये संशोधन होण्यासाठी विज्ञानाशी संबंधित संस्था स्थापन केल्या, गणित, संगणक, ऑटोमिक न्यूक्लिअर पॉवरशी संबंधित आपण संशोधन केंद्रे स्थापन केली, अभियांत्रिकी संबंधित I I T स्थापन केले, मॅनेजमेंटशी संबंधित I I am स्थापन केल्या, त्याचबरोबर वैद्यकीय म्हणजे मेडिकलशी संबंधित आपण I C M R स्थापन केलं, कृषीशी संबंधित आपण कृषीसाठी संशोधन संस्था स्थापन केल्या. हे पार्ट टू मध्ये विद्यार्थ्यांना घेणार आहोत, त्यामुळे पार्ट टू पण पाहायला तुम्ही विसरू नका. तर विद्यार्थ्यांनो, आता शिक्षणाचे महत्त्व कसे उत्पन्न झाले? भारतात खूप अशिक्षित लोक होते. अशिक्षित म्हणजे काय तर ज्यांना लिहायला वाचायला येत नाही ते सर्व अशिक्षित असतात. शिक्षित म्हणजे असं नाही की तुम्हाला डिग्री मिळाली म्हणून तुम्ही शिक्षित, तर तुम्हाला लिहायला आणि वाचायला जर येत असेल तर तुम्ही शिक्षित असे गणलं जायचं. मग एवढे असूनही एकोणीसशे एक्कावन्न ला जनगणना जेव्हा करण्यात आली तेव्हा सतरा टक्केच लोक शिक्षित होते, त्यांचे साक्षर होते.
तर एवढं कमी साक्षरतेचं प्रमाण असल्यामुळे भारताची प्रगती थांबलेली. मग त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर ला चौतीस टक्क्यापर्यंत गेली, एकोणीसशे एक्क्याऐंशी ला त्रेचाळीस टक्क्यापर्यंत गेली, एक्क्याण्णव पर्यंत फक्त निम्मा भारतच साक्षर झाला. मग मात्र सरकारला जाग आली. मग शैक्षणिक अधिकार काढले, शाळेची निर्मिती केली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दरम्यान. त्याचबरोबर शाळेच्या निर्मितीवर शिक्षकांची सोय केली. लोकांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली. त्यानंतर दोन हजार एक मध्ये चौसष्ट टक्के इतकी साक्षरता होती. हे प्रमाण वाढवणे हे भारत सरकार पुढचे मोठे आव्हान होते. या आव्हानाचा सामना करण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना केल्या. आता काय काय उपाययोजना आपण करत गेलो, एकोणीसशे सत्तेचाळीस ते आतापर्यंत काय काय उपाययोजना आपण केल्या ते आता आपण प्रत्येक शिक्षणाच्या वेळी पाहणार आहोत. प्राथमिक शिक्षणावेळी काय काय बदल केले, माध्यमिक शिक्षणामध्ये काय काय बदल केले आणि उच्च शिक्षणामध्ये काय काय बदल केले. आणि पूर्ण भारतासाठी एकात्मिक शिक्षण प्रणाली असावी, म्हणजे पूर्ण भारतासाठी समान दर्जाची शिक्षण प्रणाली असावी यासाठी एनसीईआरटी ची निर्मिती केली, तेही आपण आता पाहणार आहोत. सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिले जाते त्याला प्राथमिक शिक्षण असे म्हणतात. म्हणजे जवळपास इयत्ता आठवी पर्यंतचे तुम्ही प्राथमिक शिक्षणामध्ये असता. आता तुम्ही कशात आला, आता तुम्ही नववीचा अभ्यास करत आहात, म्हणजे तुम्ही माध्यमिक शिक्षणामध्ये आलेला आहात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये केंद्र सरकारने प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा करण्यासाठी खडू फळा योजना सुरू केली. ही योजना ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या नावाने ओळखली जाते. म्हणजे ब्लॅकबोर्ड, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड म्हणून एक योजना सुरू केली, म्हणजे शाळांमध्ये ब्लॅकबोर्डची उपाययोजना करण्यात आली. शाळेचा दर्जा सुधारण्यात आला. किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, सुयोग्य अशा किमान दोन वर्ग वर्ग खोल्या काढणे, म्हणजे एखाद्या ग्रामीण भागात दोन खोल्या काढणे, त्याच्यात ब्लॅकबोर्डची उपस्थिती करणे, त्याचबरोबर स्वच्छतागृह, टॉयलेटची व्यवस्था करणे, दोन शिक्षकांपैकी एक स्त्री शिक्षिका म्हणजे जेणेकरून मुलींचीही शैक्षणिक दृष्ट्या प्रगती व्हावी यासाठी फळा, नकाशा, प्रयोग साहित्य, छोटेसे ग्रंथालय म्हणजे वाचनालय, मैदान, क्रीडा साहित्य यांसाठी सरकारने शाळांना निधी उपलब्ध करून दिला. म्हणजे ह्या सर्व जो खर्च आहे तो सरकारमार्फत केले जाणार, कारण की खाजगी लोक तेवढी त्या प्रमाणात त्या ठिकाणी येत नव्हती, लोक त्यात पैसे घालत नव्हते आणि शिकायला कोण पैसे घालत नव्हतं विशेष म्हणजे, कारण की भारतात ऑलरेडी खूप गरिबी होती आणि त्यामुळे या सर्व बारीक सारीक गोष्टी सरकारने पुरवल्या. आता जे तुम्ही शाळेत सर्व सोयी बघताय हे सर्व सरकारी अनुदानातूनच होत असतात. जर समजा तुम्हीच खर्च करायला लागला तर भरपूर फी शाळा उकळतात. या योजनेमुळे प्राथमिक शिक्षण व्यवस्था गतिमान होण्यास मदत झाली. तर अशा पद्धतीने प्राथमिक शिक्षणाची प्रगती होत गेलेली आहे. या ठिकाणी माहिती सांगितलंय, महाराष्ट्र राज्य जे आपलं आहे ते याची स्थापना एकोणीसशे साठ ला झाल्यानंतर आपल्या राज्याकरता इयत्ता पहिली ते सातवीचा एकसारखा अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला. मुंबईतील एस टी कॉलेजचे प्राचार्य सय्यद राऊफ यांच्याकडे अभ्यासक्रमाचा मसुदा तयार करण्याचे काम सोपवले. म्हणजे सय्यद राऊफ यांनी काय केले तर पहिली ते सातवीचा अभ्यासक्रमाचा मसुदा तयार केला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये या योजनेचा विस्तार करून, आता मागाशी जी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला योजना सुरू केली ऑपरेशन ब्लॅकबोर्ड, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये या योजनेचा विस्तार करण्यात आला. शंभर पेक्षा जर अधिक विद्यार्थी जमले, समजा एखाद्या गावाची लोकसंख्या जास्त आहे आणि चांगली जागृती झाली आणि त्या ठिकाणी जर विद्यार्थी संख्या जास्त असेल त्या शाळांमध्ये एखादी जादा खोली निर्माण करण्यात आली, त्याचबरोबर जादा शिक्षकाची नेमणूक करण्यात आली. मुलींच्या शाळा काढण्यात आल्या, कारण की अनेक ठिकाणी तोपर्यंत काय होतं की तेवढी जागृती झाली नव्हती, मुलींना शाळेत पाठवावं की नाही हाच मोठा प्रश्न होता. त्यामुळे अनेक मुलींना जर आणायचं असेल तर मुलींसाठी वेगळी शाळा काढण्यासाठी सरकारने प्रोत्साहन दिले. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती बहुल असणाऱ्या शाळा ग्रामीण भाग यास प्राधान्य देण्यात आले. म्हणजे प्रत्येक खेडेगावात शाळा काढण्यातच आली, भले त्या ठिकाणी एक तरी विद्यार्थी येत असेल तरी पण त्या ठिकाणी शाळा काढण्यात आली. विद्यार्थ्यांना तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मध्यंतरी मी कोकण भागात होतो, तर कोकण भागात एखाद्या ठिकाणी फक्त तीन ते चार विद्यार्थी शाळेत येत होते, तरीही तो दररोज शिक्षक जाऊन त्या चार विद्यार्थ्यांना शिकवत होता. आणि ती शाळा तर एकदम आत असं जंगलाच्या मध्ये होते, म्हणजे ते खूप कौतुकास्पद अशी ती बाब आहे त्या शिक्षकाची. पण शिक्षक भरतीत पन्नास टक्के जागांवर स्त्रियांची नेमणूक करण्याचे बंधन राज्य सरकारवर घालण्यात आले. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम डिस्ट्रिक्ट प्रायमरी एज्युकेशन प्रोग्राम सुरू करण्यात आला. म्हणजे काय, जिल्हा स्तरावर प्रयत्न करणं की जिल्हा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना अनुदान द्यायचं, त्यांना सांगायचं की तुम्ही विशेष लक्ष पुरवा प्राथमिक शाळांवर, तुम्ही देखरेख करा, योग्य सोय होत्या का विद्यार्थ्यांची, आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवण्यात आले. महाराष्ट्रासह सात राज्यात हा उपक्रम झाला. महाराष्ट्र नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांना पुढे असतो अशा शैक्षणिक कार्यक्रमामध्ये, त्यामुळेच आज भारतात एक महत्वाचं राज्य आपण महाराष्ट्र हे आहे. प्राथमिक शाळेत मुलांची शंभर टक्के उपस्थिती, विद्यार्थी गळती रोखणे, म्हणजे काय, मधनच विद्यार्थी शाळा सोडून यायचं बंद करतात, हे बंद कर-, करणे हे आपलं टार्गेट होतं. त्यासाठी आपण मध्यान्ह भोजन योजना काढली. कारण की अनेक पालक जे काय होतं, मी या मुलाला कुठेतरी कामाला लावतो म्हणजे त्याच्या जेवणाची सोय होईल असा त्यांचा विचार होता. मग त्या मुलाच्या जेवणाच्या दुपारच्या जेवणाची सोय आपण शाळेमध्ये केली. त्याचबरोबर सकाळची शाळा असते त्या ठिकाणी अनेक ठिकाणी गरिबांच्या लोकांना सकाळी अंडी तेन असं नाश्त्याचे जेवण तेन देण्यात आले, जेणेकरून मुले शाळेकडे येण्यासाठी आकर्षित होतील. मुलींचे शिक्षण, दिव्यांगांसाठी म्हणजे अपंग अपंगासाठी शिक्षण, प्राथमिक शिक्षणावर संशोधन व मूल्यमापन, पर्यायी शिक्षण, समाज जागृती इत्यादी उपक्रमांचा यात समावेश होता.
विद्यार्थ्यांचे योग्य पोषण व्हावे म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मध्यान्ह भोजन योजना सुरू केली. म्हणजे शाळेत तुम्हाला आता डबा मिळतोय बघा, डब्यातनं जेवण मिळतंय, तर ते ह्याचाच एक भाग होता. ते प्राथमिक शिक्षणासाठी म्हणजे जवळपास आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मिळते, कुठे कुठे सातवीच्या विद्यार्थ्यांना पण दिले जाते, त्यानंतर दिले जात नाही. आता एकोणीसशे एक्क्याण्णव मध्येच केरळ हे राज्य संपूर्ण शंभर टक्के साक्षर झालेलं बघा, म्हणजे खूप साक्षरता त्या राज्यामध्ये आहे, सगळे लोक सुशिक्षित आहेत. आता आपल्या राज्याला जर तसे करायचे असेल तर खूप मोठ्या प्रमाणावर जनजागृती करावी लागेल, आर्थिक स्थिती सुधारावी लागेल, तरच हे घडू शकतं. आता आदिवासी जो भाग असतो त्या ठिकाणी विशेष करून आदिवासी लोक त्यांच्या मुलांना शाळेत पाठवत नाहीत. त्यांना वाटतं त्यांची संस्कृती धोक्यात आहे किंवा त्यांना माहित नसते की शिकून काय करणार. त्यामुळे अशा लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काही समाजसेवकांनी प्रयत्न केले. त्यामधील एक आहे ताराबाई मोडक यांनी बोर्डी व कोसबाड येथे शैक्षणिक कार्याला सुरुवात केली. आदिवासी मुलांसाठी त्यांनी अंगणवाड्या सुरू केल्या. प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण, कुरणशाळा, तांत्रिक व्यावसायिक शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले. अशा ठिकाणी दुर्गम भागात काम करणे विद्यार्थ्यांना खरोखर खूप म्हणजे खूप कष्टाचे असते. पैसे तर काहीच मिळत नाहीत, हल्ली जगात खूप पैसा पैसा म्हणतात, पण अशाही काळात असे जे समाजसेवक आहेत त्यांना आपण असं खूप मान दिला पाहिजे, त्यांना वंदन केले पाहिजे. त्याचबरोबर अनुताई वाघ यांनी ठाणे जिल्ह्यातील कोसबाड येथे आदिवासींच्या उन्नतीसाठी एक संस्था स्थापन केली. या संस्थेला कोसबाड प्रकल्प म्हणून ओळखला जातो. आदिवासींच्या शिक्षणासाठी अनुताई वाघ यांनी पाळणाघरे, म्हणजे एकदम खूप लहान मुले आहेत त्यांच्यासाठी पाळणाघरे, बालवाड्या, प्राथमिक शाळा, प्रौढ शिक्षण वर्ग, म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांना पण लिहिता वाचता यावे यासाठी प्रौढ शिक्षण वर्ग, बाल सेविका प्रशिक्षण विद्यालय इत्यादी शैक्षणिक संस्था त्यांनी आदिवासींसाठी सुरू केल्या. आता आपण पाहिले प्राथमिक शिक्षण, आता जाऊया माध्यमिक शिक्षण. म्हणजे आता तुम्ही जे शिकत आहात नववीच्या पुढचं जवळपास बारावी पर्यंत आता तुम्ही माध्यमिक शिक्षणामध्ये असणार, त्यानंतर उच्च माध्यमिक. माध्यमिक शिक्षणासाठी काय झालं तर भारत स्वतंत्र झाल्यावर शिक्षण मंत्री कोण होतं? मौलाना अबुल कलाम आझाद यांनी शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्याचे ठरवले. विद्यापीठ शिक्षण आयोग त्यांनी नेमला, म्हणजे युनिव्हर्सिटी एज्युकेशनल कमिशन त्यांनी नेमलं. म्हणजे विद्यापीठ म्हणजे काय, पदव्युत्तर शिक्षणासाठी कशा पद्धतीने त्यांची रचना करावी यासाठी एक आयोगच नेमला. त्यांना आयोगाला सांगितले तुम्ही माहिती जमा करा की कशा पद्धतीने कामकाज करावं. आयोगाने माध्यमिक शिक्षणासंदर्भात एक स्वतंत्र आयोग नेमण्याची शिफारस केली. मग त्यांनी सांगितले की माध्यमिकासाठी एक वेगळाच आयोग नेमावा जेणेकरून त्याच्यावर पूर्ण त्यांनी कॉन्सन्ट्रेट करून त्याच्याबद्दलच्या सुधारणा त्यांनी सांगतील. त्यानुसार एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे त्रेपन्न मध्ये मुदलियार आयोग नेमण्यात आला. त्यावेळी भारतात अकरावी व पुढची पदवी चार वर्ष असं होतं. म्हणजे आता कसं आहे, बारावी आणि पुढं सायन्स त्यांनी घेतलं तर तीन वर्ष किंवा चार वर्ष इंजिनिअरिंग केलं तर असं आहे. तसं नव्हतं तर अकरावी नंतर डायरेक्ट चार वर्ष पदवीचं वर्ष असायचे. त्यानंतर तो बदल करून त्यात अकरावी परत बारावी आणि तीन वर्ष डिग्रीची असं त्यात आकृतीबंध तयार करण्यात आलेला होता. मग आता कसं आहे विद्यार्थ्यांनो, दहा अधिक दोन अधिक तीन किंवा चार.
चार जर तुम्ही इंजिनिअरिंगला घेतलं तर, आणि इकडे बीएससी बीकॉम केलं तर तीन, आणि जर डॉक्टरकी केली तर पाच पर्यंत पण लागू शकतं. आयोगाचे कामकाज, हे आयोग जे नेमले जातात सरकारकडून त्यांनी काय काम करतात हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आयोगाने माध्यमिक शिक्षण अभ्यासक्रमाचे स्वरूप, शिक्षणाचे माध्यम म्हणजे कोणत्या भाषेत विद्यार्थ्यांनी शिकावे, अध्यापन पद्धती म्हणजे कशा पद्धतीने शिकवावे, ब्लॅकबोर्डवर शिकवावे का डिजिटल माध्यमांचा वापर करावा, यांचा अभ्यास करून शिफारसी केल्या. या आयोगाने उच्च माध्यमिक वर्गांची संकल्पना मांडली होती. संपूर्ण देशभरात या व्यवस्थेची अंमलबजावणी करणे अवघड झाले. आयोगाने खूपच चांगले चांगले सल्ले दिले, पण त्या काळात तेवढी आपल्याकडे आर्थिक व्यवस्था नव्हती, पैसा नव्हता, त्यामुळे एवढ्या प्रमाणात ते वापरले गेले नाही. पुन्हा एकदा आपण आता दुसरा आयोग नेमूया, कारण की अगोदरच्या आयोगाने काही व्यवस्थित कामच केलं नाही असं म्हणायचं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ या संस्थेची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी पुणे येथे करण्यात आली. इयत्ता दहावी व बारावी च्या शालांत परीक्षा या मंडळामार्फत घेतल्या जातात, म्हणजे बोर्डाच्या परीक्षा यामार्फत घेतल्या जातात. शिक्षण संक्रमण हे मासिक मंडळाच्या वतीने प्रकाशित करण्यात येते. शिक्षण संक्रमण हे कोण प्रकाशित करते तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. आता एक एकोणीसशे चौसष्ट ला काय केलं, एकोणीसशे एक्कावन्न ला विद्यार्थ्यांनो मुदलियार आयोग नेमलेला, त्यांच्या शिफारसी काय मान्य करण्यात आलेल्या नाहीत. मग एकोणीसशे चौसष्ट ला पुढचा आयोग नेमला अभ्यासासाठी, त्याचे प्रमुख होते, अध्यक्ष होते डॉक्टर डी एस कोठारी, म्हणून त्यांच्याच नावाने हे आयोगाला ओळखलं जातं. त्यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमण्यात आला. या आयोगाच्या कामकाजात जे पी नाईक यांनी मोलाचे योगदान केले. हे जे पी नाईक महाराष्ट्रीयन होते. या आयोगाने माध्यमिक, उच्च माध्यमिक व विद्यापीठीय स्तरावरील दहा दोन अधिक तीन म्हणजे बीएससी बीकॉम वाल्यांना या आकृतीबंधाचा पुरस्कार केला. एकोणीसशे बहात्तर पासून ही व्यवस्था अंमलात आली. एकच राष्ट्रीय पद्धत असावी. मातृभाषा हिंदी, इंग्रजी, मातृभाषा म्हणजे मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत शिक्षण करावे. शिक्षण तळात झिरपण्यासाठी निरंतर शिक्षण, प्रौढ शिक्षण, पत्राद्वारे शिक्षण, मुक्त विद्यापीठ असे उपक्रम सुचवले, म्हणजे अनेक सल्ले त्यांनी दिले. अनुसूचित जाती जमातींना, उपेक्षित घटकांना प्राधान्य देण्यात यावे. सरकारी अंदाजपत्रकात शिक्षणावरील खर्चावरील तरतूद वाढवणे अशा शिफारसी केल्या. आता भारताचा जो अंदाजपत्रक असतं, दर अर्थसंकल्प येतो बघा पेपरात तुम्ही वाचता मार्च महिन्याच्या दरम्यान, मग त्या अंदाजपत्रकात सांगितलेलं की शिक्षणासाठी भारत आता तीन टक्के खर्च करणार. तीन टक्के म्हणजे काय, भारतात जी काय उलाढाल होणार त्यातली तीन टक्के उलाढाल शिक्षणाशी संबंधित होणार. मग ही तीन टक्क्यावरून जर पाच टक्क्यावर गेली तर खूप मोठी इन्व्हेस्टमेंट, त्यात गुंतवणूक सरकार करणार, मोठमोठे शाळा विद्यापीठे तयार होणार, त्यामुळे चांगल्या सोयी निर्माण झाल्या तर तुम्ही चांगले शिकणार. मग अशा शिक्षणावर शैक्षणिक खर्चावरील तरतूद वाढवणे अशी शिफारस त्या आयोगाने केलेली होती.
महाराष्ट्र राज्याने दहा अधिक दोन अधिक तीन ही शैक्षणिक रचना एकोणीसशे बहात्तर मध्ये स्वीकारून एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये दहावीची पहिली शालांत म्हणजे बोर्डाची परीक्षा घेतली. आता या कोठारी आयोगाने सांगितलेले शिक्षणाचे उद्दिष्टे कोणकोणती होते? तर शिक्षणाचे आधुनिकीकरण करा, जुने शिक्षण बंद करा, विज्ञानावर आधारित तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण चालू करा, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मतेचे शिक्षण तुम्ही शिक्षणामधूनच द्या, सामाजिक नैतिक आध्यात्मिक मूल्यांची जोपासना करण्याची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करा, शैक्षणिक व उत्पादकता म्हणजे तुम्ही जे शिकता ते पुढे जीवनात उपयोगी पडलं पाहिजे असे शिक्षण तुम्ही ठेवा, लोकशाहीचे संरक्षण व संवर्धन म्हणजे लोकशाही ज्यामुळे प्रबल होईल अशा शिक्षणाचा तुम्ही समावेश करा. आता पाहणार आहोत उच्च शिक्षणामध्ये काय काय बदल झाले ते. स्वातंत्र्योत्तर कालखंडातील शिक्षण. भारत स्वतंत्र झाल्यावर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये केंद्र सरकारने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ शिक्षण आयोगाची निर्मिती केली. विद्यापीठ म्हणजे काय, जे डिग्रीसाठी विद्यापीठ युनिव्हर्सिटी असतात त्यांना विद्यापीठ असे म्हणतात. आयोगाकडे आर्थिक अनुदान, विद्यापीठांचा दर्जा व समन्वय ही कामे देण्यात आली. म्हणजे एखाद्या विद्यापीठ दर्जेदार आहे का, त्यांना कोणता दर्जा द्यावा, किती स्टार द्यावे, त्यांचा अ ब क कोणत्या श्रेणीत येणार, त्यांना किती अनुदान द्यावे, ही सर्व कामे ही विद्यापीठ आयोग करणार. यांची कार्यपद्धती कशी होती, तर आयोगाने काय केलं, दर पाच वर्षाची पद्धत स्वीकारली. म्हणजे दर पाच वर्षाने ते सर्वांचा अहवाल मागवणार आणि त्यानुसार अनुदान देणार, त्यांना काय मदत पाहिजे असेल तर ती देणार आणि त्यांचा दर्जा काय आहे ते ठरवणार. आयोगाने पंचवार्षिक पद्धती स्वीकारली. विद्यापीठांना अनुदान मंजूर करून वाटप करण्याचे कार्य सरकारच्या वतीने करण्यास सुरुवात केली. म्हणजे सरकारकडून पैसे घेऊन आयोगाने ते खाली वाटण्याचे कामकाज केले. विद्यापीठीय शिक्षण नियोजन अभ्यासक्रमात सुसूत्रता, शिक्षणाद्वारे राष्ट्रीय गरजांना प्राधान्य, उच्च शिक्षणाच्या विविध योजनांची आखणी, अंमलबजावणी या गोष्टी या आयोग करत आहे. म्हणजे अद्यापही तो आयोग कामकाज करत आहे. आयोगाने विद्यापीठ परिषदा स्थापन करणे, पदव्युत्तर म्हणजे डिग्री झाल्यासाठी प्रगत अध्यापन केंद्रे स्थापन करणे, नवी विद्यापीठे स्थापन करणे यात मोलाचे कार्य केले आहे. भारतात दूरदर्शनचे म्हणजे टीव्हीचे आगमन झाल्यावर कंट्री वाईड क्लासरूम म्हणजे पूर्ण भारतभर क्लासरूम दूरदर्शनद्वारे करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोगाच्या वतीने दूरदर्शनवरून प्रसारण करण्यात आले. म्हणजे लोकांना घरात बसून दूरदर्शनवरून शिक्षण देण्याचा मार्ग ह्या आयोगाने मोकळा केला. त्यानंतरच इथे एकोणीसशे पासष्ट मध्ये महाराष्ट्रात कला शिक्षण म्हणजे आर्ट्स, कला म्हणजे काय, आर्ट्सला म्हणतात बघा विद्यार्थ्यांना, कला शिक्षणाचे धोरण आखण्यासाठी व ते कला संस्थांद्वारे अंमलात आणण्यासाठी कला संचालनालयाची स्थापना करण्यात आली. शालेय पातळीवर ड्रॉइंगची ग्रेड परीक्षा घेण्याचे आयोजन केले. तुम्ही अनेकदा ग्रेडच्या परीक्षेला बसला असाल किंवा तुमचे मित्र बसले असतील. आता बघणार आहोत पार्ट वन मधील शेवटचा भाग म्हणजे एनसीईआरटी. आता पूर्ण भारतभर ही शिक्षण व्यवस्था होती, पण पूर्ण भारतभर वेगवेगळी राज्य आहेत, प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या संस्था आहेत. मात्र पूर्ण भारताच्या संबंधितच एक सूत्रता आणायची असेल, पूर्ण भारतात जर एकाच सिलेबसची शाळा काढायची असेल तर ते काम कोण करणार, तर एनसीईआरटी तो सिलेबस तयार करणार. एक सप्टेंबर एनसीईआरटीचा लॉंग फॉर्म काय? National Council of Educational Research and Training Centre. एक सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी दिल्ली येथे या संस्थेची स्थापना करण्यात आली. केंद्र सरकारला शालेय शिक्षणाच्या बाबतीत, म्हणजे केंद्र सरकार म्हणजे काय, पूर्ण भारतासाठी जे केंद्र सरकार आहे त्यांना शिक्षणाच्या बाबतीत काय सल्ले द्यायचे असतील तर सर्वकष धोरण म्हणजे कशा पद्धतीने धोरण राबवावं सरकारनं जेणेकरून शैक्षणिक प्रगती होईल विद्यार्थ्यांची, शैक्षणिक योजनांच्या अंमलबजावणीत मदत करणे, त्याचबरोबर जे धोरण योजना केल्या त्याच्या अंमलबजावणीत हे एनसीईआरटी मदत करते. हा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. शिक्षण विषयक संशोधन, शिक्षणासंबंधी काही संशोधन करायचे असेल, विकास करायचा असेल, शिक्षकांना प्रशिक्षण द्यायचं असेल, विस्तार करायचा असेल, शैक्षणिक कार्यक्रम घ्यायचे असतील, शालेय अभ्यासक्रमांमधील बदल करायचे असतील, पाठ्यपुस्तकांची पुनर्रचना, याची सर्व जबाबदारी भारताची एनसीईआरटी कडे सोपवण्यात आली आहे. म्हणजे एनसीईआरटी खूप महत्वाची अशी संस्था आहे. या संस्थेने केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सहकार्याने शालेय अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तकांची निर्मिती करण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. म्हणजे केंद्राची सीबीएसई बोर्ड आहे त्यांच्यासाठी ही एनसीईआरटी ची पुस्तकं महत्वाची आहेत. एनसीईआरटी ची पुस्तकं विद्यार्थ्यांना खूप छान आहेत, कारण की खूप डीप मध्ये माहिती दिलेली आहे. अक्षरशः तुम्ही जे आता बारावीत शिकणार ते आता त्यांना आठवी नववीला एनसीईआरटी या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. म्हणजे ते विद्यार्थी ऑलरेडी तुमच्या पुढे दोन तीन वर्ष असतात, त्यामुळे तुम्ही जास्त अभ्यास करून जास्त हुशार होणं गरजेचं आहे, अन्यथा अकरा बारावीला तुम्हाला कमी मार्क पडणार. दहावीला मस्त तुम्ही बोर्डात येशील अठ्ठ्याण्णव टक्के पाडशीला, मात्र बारावी अकरावीला तुम्हाला मार्क पडणार नाही. राज्य शासनास प्राथमिक माध्यमिक शिक्षणाच्या संदर्भात सहकार्य व मार्गदर्शन एनसीईआरटी ने उपलब्ध करून दिले आहे. शिक्षणासाठी मार्गदर्शिका, कार्यपुस्तिका, अध्यापन प्रशिक्षण, अध्यापन अध्यापनाचा तंत्रज्ञानाचा विकास, राष्ट्रीय स्तरावर प्रज्ञाशोध परीक्षा असे उपक्रम राबवते. म्हणजे शिक्षकांनाही ट्रेनिंग देण्याचं काम ही एनसीईआरटी करत असते. एनसीईआरटीच्या धर्तीवर प्रत्येक राज्यात पण एस सीईआरटी म्हणजे एस म्हणजे काय स्टेट्स, हे म्हणजे काय नॅशनल होतं. मग महाराष्ट्र राज्यासाठी काय होतं? महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परीक्षण परिषद ही संस्था एकोणीसशे चौसष्ट साली पुणे येथे स्थापन करण्यात आली. प्राथमिक शिक्षणाचा दर्जा उंचवणे, शिक्षकांच्या सेवांतर्गत प्रशिक्षण देणे, मधून अधून तुमचे शिक्षक ट्रेनिंगला गेलेत म्हणतात बघा, ते या ठिकाणी जातात. अभ्यासक्रम व मूल्यमापन याबाबत प्रशिक्षण देणे, विद्यार्थ्यांना दहावी बारावी परीक्षेनंतर कोणते व्यावसायिक अभ्यासक्रम निवडावे यांचे मार्गदर्शन करणे पण यांची जबाबदारी आहे, पण ती हल्ली करतेले दिसत नाहीये. इत्यादी शैक्षणिक कामे ही संस्था करते. या संस्थेला विद्या प्राधिकरण या नावाने संबोधण्यात येते. जीवन शिक्षण हे मासिक या संस्थेमार्फत प्रकाशित करण्यात येते. जीवन शिक्षण हे मासिक कोण प्रसारित करते तर विद्या प्राधिकरण, म्हणजेच काय महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद. तर विद्यार्थ्यांनो उर्वरित जो भाग आहे तो आपण पार्ट टू मध्ये पाहणार आहोत. किशोर हे विद्यार्थ्यांसाठी जे मासिक आहे ते बालभारती मार्फत प्रकाशित होते, ते तुम्ही वेबसाईटवर जाऊन बघू शकता. उर्वरित पार्ट टू मध्ये पाहणार आहोत विद्यार्थ्यांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक न करता अजिबात बाहेर पडू नका, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. विद्यार्थ्यांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.